हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी उमा. कसे आहात सर्वजण? श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि आज होती गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी हा मी शूट केलेला आहे. मी त्या दिवशी पूजा कशी केली ते मी या ठिकाणी दाखवलेलं आहे आणि काही रांगोळीची शुभचिन्ह मी या ठिकाणी काढलेली आहेत. ती रोजच मी वेगवेगळी काढत असते, पण आज म्हटलं तुम्हाला याचे फायदे पण सांगावेत. आणि अजून खूप प्रकारचे शुभचिन्ह येतात, तुम्हाला हवी असतील तर तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मी तुम्हाला वेगवेगळी शुभचिन्ह, त्याचे फायदे नक्कीच सांगेन. आणि आज मला फुलं काही मिळालीच नाहीत, म्हणजे खूप पाऊस होता आमच्या इथे, त्यामुळं मला शक्य नाही झालं. त्यामुळं अशा पद्धतीची माझी ही आजची पूजा आहे. तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा. धन्यवाद. आता आज आपण बघूयात की रांगोळी का काढतात आणि कोणती कोणती शुभचिन्ह राहतात. तसं बघायला गेलं तर शुभचिन्ह ही खूप वेगवेगळ्या प्रकारचे असतात. रांगोळी का काढतात? कारण की त्याचं खूप सारं महत्त्व आहे, अगदी प्राचीन काळापासून आहे याचं महत्त्व. रांगोळीला संस्कृतमध्ये रंगवल्ली असंही म्हणतात. रंगवल्ली हा शब्दाचा अर्थ असा होतो की म्हणजे अल्पसा असं पण म्हटलं जातं. आणि यातून नाही ना म्हणजे काय होतं की लेप करणे किंवा लेप तयार करणे असा त्याचा अर्थ होतो. अगदी कामसूत्रापासून आपलं रामायण महाभारत यामध्ये सुद्धा याचा उल्लेख आहे. कामसूत्रामध्ये चौसष्ट कलांपैकी रांगोळी एक कला आहे असं त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. रांगोळीचा उद्देश आहे सुशोभीकरण. अगदी मोहनजोदडोमध्ये सुद्धा याचा उल्लेख आहे बरं का. प्रत्येक दिवशी आणि सणाला घरात येणाऱ्या प्रत्येक गोष्टीचा रांगोळी सामना करते. ती कसा? तर याच्यामध्ये जे काही चिन्ह आहेत ना त्याच्यामुळं अशुभ शक्तींपासून आपलं संरक्षण करते. आपण उंबरठ्यावर काढतो, दारात काढतो, देवासमोर काढतो आणि ह्या प्रत्येक शुभचिन्हाला काहीतरी महत्त्व असतं.
त्याच्यात त्या एनर्जीज असतात, त्याच्यामुळं आपल्या घराचं, आपल्या घरातील लोकांचं याच्यापासून संरक्षण होतं. रांगोळीतून मूर्त कल्पना समोर येतात. प्रत्येक वाराची देखील रांगोळी असते, त्याच्यामध्ये त्या त्या ग्रहांच्या वेगवेगळी चिन्ह येतात, काही छोटे छोटे मंत्र येतात, म्हणजे जसं की रीम असेल, क्लीम असेल इत्यादी. तर त्याचेसुद्धा खूप सारे फायदे होतात आणि खरं तर वातावरण खूप पॉझिटिव्ह राहतं, आपल्याला बघून खूप प्रसन्न वाटतं. रांगोळीतून भूतप्रेत बाधा होत नाही, रांगोळीतून विघ्न दूर होतात, चंद्राची पूजा केल्याचे पुण्य लाभते. खूप पॉ पॉझिटिव्ह वाटतं आपल्याला, मन प्रसन्न होतं. आणि किती सुंदर सुंदर रांगोळ्या असतात आणि आपण बघा ना किती छान छान त्याच्यामध्ये रंगसुद्धा भरतो. रांगोळी एक खूप सुंदर कला आहे आणि रांगोळी काढण्याच्याही अनेक पद्धती आहेत. म्हणजे संस्कार भारती आहे, डिपक्यांची रांगोळी आहे, वेगवेगळी चित्र आहेत आणि ही जी शुभचिन्ह आहेत. आता तर बघा इतकं सोपं झालेलं आहे की याचे छापसुद्धा मिळतात. पटकन आपण त्याच्यामध्ये छापमध्ये रांगोळी फक्त पसरवायची आणि रांगोळी तयार होते. म्हणजे आपला वेळही वाचतो आणि आकारही अगदी सुंदर येतात. तर अशा पद्धतीने आपण सुद्धा छान छान रांगोळ्या करून आपलं मन आणि घराचं वातावरण खूप सुशोभित करून प्रसन्न ठेवू शकतो. तर नक्की सगळ्यांनी रांगोळी काढण्याचा प्रयत्न करा, नक्कीच याचं खूप सारे फायदे तुम्हाला होतील. तर आज बघा गुरुपौर्णिमा होती आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी मी सकाळची पूजा करते. तर आता मी सगळं आधी देवारा जो आहे त्यातील माझे देव बाजूला ठेवले, त्याच्यानंतर मी सगळं काही पुसून घेतलेलं आहे आणि देवांना एका वस्त्रावर ठेवून घेतलं आणि एक स्वच्छ धुतल्यानंतर मी देवांना एका स्वच्छ कापडाने पुसून घेतलेलं आहे. जर असं रोज धुतल्यानंतर स्वच्छ कापडानं आपण जर पुसून घेतलं ना तर देवसुद्धा आपले लवकर खराब होत नाहीत, कारण काही चांदीचे असतात, कोणाचे पितळेचे असतात आणि त्याच्यामुळे काय होतं पाण्यासहित तसंच ठेवले ना देव की मग त्याच्यावरती डाग राहतात. त्याच्यामुळे जर तुम्ही असं स्वच्छ पुसलात ना की देव छान स्वच्छ राहतील, लवकर खराब होणार नाही. आणि होतं काय की बऱ्याचशा पाण्यामध्ये केमिकल वगैरे असतं, त्याच्यामुळं सुद्धा देवांचं म्हणजे ते जे जे मटेरियल आहे, जे यूज केलेलं आहे, ज्याच्यामध्ये तुमची मूर्ती आहे ते खराब होण्याची शक्यता असते. तर अशा पद्धतीनं मी आता ही श्रीकृष्णाची पण मूर्ती धुतलेली आहे, बाळकृष्ण, आणि त्यांना मी त्यांचं वस्त्र घातलेलं आहे. आणि माझ्याकडे छोटे छोटे हे मोत्यांचे हार आहेत, हे मोत्यांचे हार मी सर्व देवांना घालून घेत आहे.
अशा पद्धतीने माझी छान पूजा चालली आहे. मी कधी कधी अत्तरही टाकते त्या पाण्यामध्ये, कधी कधी अभिषेक करायचा असेल तर आपण या ठिकाणी मध, दूध, दहीचा पण वापर करू शकतो. पण आत्ता मी तसं काही केलेलं नाही आहे, मी आत्ता साधीच पूजा करत आहे. मी आज वस्त्र वगैरे बदललेलं आहे बघा. रोज मी वस्त्र नाही बदलत, एक दोन चार दिवसानंतर वगैरे मी चेंज करत असते. मनाला खूप छान वाटतंय. आणि अशा पद्धतीची वस्त्र वेगवेगळी असतील ना, रंग छान छान असणारे, चमकदार वगैरे, तर ते खूप छान दिसतात. अगदी देव्हाऱ्याला सुंदर असा गेटअप येतो. हा एका साडीतील पीस होता बघा, माझ्याकडे होता तो, पण खूप सुंदर आहे. गोल्डन कलर आहे याचा, मला खूप आवडला, म्हणून मग मी आता हे वस्त्र म्हणून याचा वापर करते. आपण हे घरच्या घरी करू शकतो. आणि याला साईडून शिवून घेतलं ना की ह्याचे धागे पण निघत नाही. इथं बघा काही तांब्याच्या प्लेट आहेत माझ्याकडे, याच्यामध्ये मी ह्या ज्या काही सगळ्या वस्तू आहेत ना त्या ठेवून घेत आहे. गोमती चक्र आणि या ठिकाणी मी कवड्या ह्या ठेवल्यात अकरा अकरा. फुलं असती तर अजून सुंदर दिसलं असतं आणि त्याचा जो सुगंध आहे तो खूप सुंदर दरवळतो. मी एका साईडला दिवा लावून ठेवलेला आहे, कारण पूजा करण्यापूर्वीच आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. आता हे पाणी जे आहे हे मी पाणी झाडांना घालून येते. मी हळदी कुंकू शक्यतो वरूनच हे करते, कारण मूर्तीला लावलं की मूर्ती खराब होतात, त्याच्यामुळे वरूनच टाकते. तुम्ही काय करता मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण मग काय होतं हे सगळ्या गोष्टी काढायला आपण वेगवेगळ्या केमिकल्स वापरतो, त्याच्यामुळे मूर्तीच्या मटेरियलवरती खूप सारा इम्पॅक्ट होत असतो, त्यामुळे त्याचं शेल्फ लाईफ वाढावं. कारण आता हळदी कुंकू म्हणजे हळद तर असते आमच्या घरचीच, पण कुंकू जे आहे ना त्याच्यामध्ये खूप सारे केमिकल्ससुद्धा असतात. तर या पद्धतीने मी एक फळ ठेवलेलं आहे. सगळं माझं आता बऱ्यापैकी आटोपत आलेलं आहे. आता जो मंगल कलश आहे ना त्यातील मी पाणी बदलून त्याला स्वच्छ करून परत पाणी नवीन घालणार आहे. कारण आज आहे गुरुपौर्णिमा, खूप सुंदर दिवस आहे. तुम्हाला सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. इथे बघा ही प्लास्टिकची कोयरी आहे, पण माझ्या मुलीने याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स ठेवले. ती तिनं काहीतरी एक व्हिडिओ पाहिला, त्याच्यामध्ये असं होतं की देवालासुद्धा मध्ये आधी भूक लागते, मग त्याच्यासाठी सुद्धा देवाला पण काहीतरी ठेवलं पाहिजे, म्हणून बघा तिनं त्याच्यामध्ये त्या सगळ्या गोष्टी ठेवलेल्या होत्या. ठीक आहे, मलाही छान वाटलं की तिला हे काहीतरी असं वेगळं करावं असं वाटतंय, तर तिचीसुद्धा भावना खूप चेंज होईल, त्यामुळे मी तिला काही अडवलं नाही. ठीक आहे चालेल, तुला असं आवडतंय करायला तर कर, म्हणून मी ते तिच्या त्या गोष्टीत अजिबात हलवलं नाही, तिथंच ठेवलेलं आहे. तिथं मी रांगोळी सगळी साफ करून घेतलेली आहे. इथे एक डिश घेतलेली, त्याच्यामध्ये तांदूळ टाकलेले आहेत, त्याच्यामध्ये मी स्वस्तिक काढून घेतलेलं आहे, हळदी कुंकू टाकलेलं आहे. आणि बघा ह्या गडव्यावरती सुद्धा मी स्वस्तिक हळदी कुंकवानं काढून घेतले.
आणि अशा पद्धतीनं मी ह्या गडव्याचं म्हणजे सुशोभीकरण करत आहे, कारण हा मंगल कलशासाठी मी वापरते. ह्याच्यात साखर, त्याच्यानंतर एक रुपयाचे नाणे, सुपारी असं मी टाकून घेतलेलं आहे. हे मी आठवड्यातून एकदा चेंज करते. आज गुरुपौर्णिमा होती त्यामुळं आज मी हे चेंज केलेलं. अन्यथा एरवी मी काय करते, शुक्रवारी माझी वैभवलक्ष्मीची पूजा असते, त्या दिवशी मी यातील पाणी आणि हे जे पानं आहेत ना ते सगळं चेंज करून घेते. माझ्या दारातच आंब्याचं झाड आहे, खूप सुंदर वाटतं. मात्र आंब्याची जी वेगवेगळी अशी म्हणजे पानं घातली ना हिरवं हिरवं खूप सुंदर वाटतं, खरंच खूप मनाला प्रसन्न वाटतं. आणि आत्तासुद्धा खूप छान वाटत आहे. तर आता मी या मंगल कलशाची पण पूजा करून घेतलेली आहे. बघा किती छान दिसतंय. वस्त्र चेंज केले, सगळं पुसून घेतल्यामुळे सुंदर दिसतंय. आता बघा मी हा दिवा जो आहे ना या ठिकाणी ठेवला आहे आणि याला मी एक काच आणली आहे की काय होतं म्हणजे वारं वगैरे आलं ना की दिवा जात नाही, भरपूर वेळ जळतो. आणि हा बघा इथं एक छोटासा असा जो जागा आहे ना ह्या देवाऱ्यालाच, तर याच्यावरतीच मी रोज रांगोळी काढत असते. मला छान वेगवेगळ्या अशा नाजूक आणि शुभचिन्हांच्या रांगोळ्या करायला आवडतात. कमळ तर जनरली असतंच माझं, स्वस्तिक असतं, गोपद्म असतं, हा स्टार असतो, चांदणी असते ही. तर तुम्ही कुठली कुठली चिन्ह काढता तुमच्या दारामध्ये मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा. बघा दिवा वगैरे ठेवल्यामुळे किती मनाला छान वाटतं आहे, खूपच आनंद होतो आहे. कारण पूजा केल्यानंतर आपल्याला मन खूप प्रसन्न होतं, हलकं फील होतं. आता या ठिकाणी मी हा शंख काढून घेत आहे, ह्या लक्ष्मीला खूप आवडतो. तर अशा पद्धतीनं माझी आजची या ठिकाणची छोटीशी रांगोळी काढून तयार आहे. याच्यावरती आता मी हळदी कुंकू टाकून घेत आहे, कारण आपण नुसतीच पांढरी रांगोळी काढायची नसते. पण बघा किती किती भारी वाटतंय. तर या ठिकाणी मस्त असं मी हे धूप लावून घेत आहे. धुपाने असं मस्त सुवास पसरतो सगळ्या घरामध्ये, थोडासा दूरही होतो आणि निगेटिव्ह एनर्जीज पण कमी होतात. बाकी जे इन्सेक्ट्स असतात, छोटे मोठे कीटक, ते सुद्धा नाहीसे होतात ह्या धुपामुळे. त्यामुळे मी हे लावते, मला खूप आवडतं आणि घरात पण बराच वेळ त्याचा वास राहतो. आता इथे बघा हा आधीचा जळलाच नाही आहे, तर याच्यामध्ये ह्या पेटीमध्ये मी लावून घेते. आणि साखर आणि दुधाचं नैवेद्य आहे, मी मंडल काढून घेतलेलं आहे आणि हे नैवेद्य दाखवलेलं आहे. एक फळसुद्धा ठेवलेलं आहे देवासमोर. तर अशा पद्धतीने माझी पूजा झालेली आहे.